Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. Shri Swami mauli या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आणि अभिनंदन आहे. सरकारी नोकरी आपल्याला हवी असती, नोकरी केली तर आपल्याला पदोन्नती हवी असती, आपल्याला लक्ष्मी हवी असती, आत्मविश्वास हवा असतो, प्रसन्नता हवी असती. जर आपण विद्यार्थी आहे तर आपल्या जीवनामध्ये आपल्याला सफलता मिळालीच पाहिजे, यश मिळालाच पाहिजे ही इच्छा असती. सरकारी काही विवाद असेल, काही कोर्ट केस असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला यश मिळेल ही पण आपली इच्छा असते. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, जर वडिलां मुलांमध्ये संबंध चांगले नसतील तर ते संबंध चांगले व्हायला हवे. जीवनामध्ये सगळं काही चांगलं व्हायला हवं, असे कितीक प्रश्न आपल्या जीवनामध्ये उभे असतात, ज्याने की आपल्याला हे वाटतं की आपण काय करायचं काय नाही, जेणे की आपलं सगळं काही नीटनेटकं आहे. जर या सगळ्या समस्यामधून कोणती समस्या तुमच्या बरोबर असेल तर आपण सूर्याचा स्तोत्र वाचून आपल्या त्या जीवनाच्या समस्याला कमी करू शकतो आणि त्याच्यामधून ते करून आपण त्याच्यातनं यश प्राप्ती करू शकतो. सूर्याला धर्मग्रंथामध्ये प्रमुख स्थान मिळालं आहे. आणि आपण कोणाला पाहतो ना की यार ह्याच्या चेहऱ्यावर किती तेज आहे, हा किती स्मार्ट आहे, ह्याच्याकडे लक्ष्मी आहे, ह्याच्याकडे सगळं काही आहे, तर त्याचं कारण हे आहे की त्याचा सूर्यग्रह खूप पॉवरफुल असतो. सूर्यग्रह सगळ्या ग्रहांहून वरती बसलेला आहे, म्हणून तो खूप मोठा पॉवरफुल ग्रह असतो. तर या ग्रहाला आपल्याला मजबूत करणं खूप जास्त जरुरी असतं, ज्याच्या कारणाने की आपला ग्रह मजबूत झालं तर आपल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला यश मिळायला लागेल. जर जीवनामध्ये परिवर्तन आणायचं असेल, नकारात्मकता दूर करून सकारात्मकता आणायची असेल तर नक्कीच आपण या स्तोत्राचं पठण करून आपल्या जीवनामध्ये आपण परिवर्तन आणा. काय होऊ शकतं जर आपण या स्तोत्राचं पठण केलं, सूर्य स्तोत्राचं पठण, मानसिक स्थितीमध्ये एक स्थिरता येऊ शकते. हृदय रोग असेल तर त्याचं निवारण होईल. स्तोत्र पठण केल्याने आत्मविश्वास वाढेल, नकारात्मक विचार दूर होतील, सरकारी विवादाहून मुक्ती मिळेल आणि प्रशासनिक जे काही अधिकारी असतील ते तुम्हाला सहयोग करतील. सरकारी मुकदमामधून सुटकारा मिळेल. हड्डी आणि डोळ्याचा जर काही त्रास असेल त्याच्याहून सुटकारा मिळेल. मोठ्या कार्यांमध्ये सफलता मिळेल. प्रशासनिक सेवाची जर तुम्ही काही तयारी करत असाल, खूप मोठं कॉम्पिटिशन एक्झाम देत असाल, कोणची पण अशी एक्झामाची तयारी करायची असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला नक्कीच यश मिळेल. आणि त्याच्यातून महत्त्वपूर्ण जर ह्याचा नियमित पाठ केला तर तुम्हाला खूप मोठा अज्ञात लाभ सुद्धा मिळेल. आता हे सगळं आपल्याला जीवनामध्ये हवंच आहे, तर आपल्याला रोज सूर्याला जल अर्पित करायला हवं. जर आपण रोज सूर्याला जल अर्पित करू तर त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यामध्ये कुंकू, लाल चंदन, लाल फूल तांब्याच्या कलशमध्ये टाकायचं आहे आणि सूर्याला जल अर्पित करायचं आहे. हा स्तोत्र जर स्वतः श्रीरामाने रावणावर विजय प्राप्त करण्याकरता केला आहे, सूर्याला प्रसन्न करायकरता केला आहे हा स्तोत्राचं पठण, तर हा स्तोत्र किती मोठा आपल्या आतमध्ये एक प्रभावकारी स्तोत्र आहे हे तर तुम्हाला माहीतच असेल. जेव्हा श्रीरामाने रावणावर विजय प्राप्त केली होती तेव्हा हा स्तोत्रचं पठण केलं होतं. हे स्तोत्र अगस्त्य ऋषींनी श्रीरामाला दिले होते आणि त्यांनी पण नियमित ह्याचं पठण केले होते. माझ्या जीवनाचा अनुभव आहे की मी ह्याचं नियमित पठण केलं तर मला जे हवं होतं ते मला मिळालं. व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, ज्याने की माझे तुम्ही नेक्स्ट व्हिडिओ पाहू शकता. आता आपण सूर्याचं हे प्रभावशाली स्तोत्र कसं म्हणायचं, काय करायचं, जेणे की आपल्याला सूर्याचा आशीर्वाद मिळेल आणि आपल्या जीवनामध्ये जे काही तेजची कमी आहे, जी पण कमी आहे ते आपण मिळवू शकू. तर आपल्याला काय करायचंय की सूर्योदयाच्या सूर्योदय होण्याच्या पूर्वी आपल्याला उठायचं आहे आणि स्नान इत्यादी करून स्वच्छ कपडे घालून आणि उगता सूर्याला, जेव्हा सूर्य उगत असेल तेव्हा आपल्याला तांब्याच्या कळशमध्ये कुंकू, लाल चंदन, लाल फूल हे घेऊन सूर्याला जल अर्पित करायचं आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की तेव्हा आपल्याला काळे आणि निळे वस्त्र घालायचे नाहीये. काळे आणि निळे वस्त्र वर्जित आहे, नाहीतर तुम्हाला त्याची फलप्राप्ती होणार नाही. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचंय, आपल्याला गायत्री मंत्र म्हणायचा आहे. गायत्री मंत्र तीनदा झाला की त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला म्हणायचं आहे आदित्य हृदय स्तोत्रचे पठण करायचे आहे. या स्तोत्रचे पठण झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपली जी पण इच्छा आहे, जे पण तुमच्या जीवनामध्ये समस्या आहे त्या समस्याला, त्या प्रार्थनाला आपल्याला सूर्यांना सांगायची आहे. सूर्य देवता आपल्या जीवनामध्ये तेज देतात, ऊर्जा देतात, पुढे वाढायची क्षमता देतात. तर त्यांना आपली जी पण इच्छा आहे ती इच्छा सांगायची आहे आणि हे जे आदित्य ह्रदय स्तोत्र आहे हे आपल्याला नियमित पठण करायचं आहे, त्याच्यामध्ये आपण गेप करता कामा नये. जर तुम्हाला आपली इच्छा पूर्ण करायची आहे तर आपल्याला सूर्याला नियमित जल अर्पित करायचे आहे. हे मी व्हिडिओमध्ये पण आपल्याला जल अर्पित करताना दाखवलं आहे. त्याच्यानंतर आपला जो गायत्री मंत्र तो म्हणायचा आहे. आदित्य हृदय स्तोत्राचा पठण नियमित करायचा आहे. पाहता पाहता तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला जे मिळायला लागेल ते तुम्ही कल्पना सुद्धा करू नाही शकणार. तुम्ही जिथे झाले तुमचा प्रभाव पडणं सुरू होईल. तुम्ही काही बोलाल तर ते समोरचा ऐकायला लागेल. तुम्ही जे सांगाल त्या गोष्टीवर तो विश्वास करायला लागेल. इतका मोठा प्रभावकारी हा आदित्य ह्रदय स्तोत्र आहे, ज्याचा जीवनामध्ये मला सुद्धा प्रचिती आलेली आहे, अनुभव आलेला आहे. म्हणून मी आज हा व्हिडिओ आपल्या समोर बनवून राहिलेला आहे. तर नक्कीच आपण हा स्तोत्र रेग्युलर करा, नियमित करा आणि आपल्या जीवनामध्ये सकारात्मक जे पण परिवर्तन येईल त्याचा प्रभाव तुम्ही स्वतः महसूस करायला लागाल. तर नक्कीच आपण व्हिडिओला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.